काही महिन्यांपासून खामगाव शहरातील रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे खामगाव शहरातील मस्तान चौक फरशी परिसरातील रस्त्यांवर देखील खड्डे पडले आहेत त्यामुळे नगरपरिषदेला परिषदेला अल्टिमेटम दिला होता मात्र नगर परिषदेने दखल न घेतल्यामुळे एम आय एमच्या वतीने एक बोटे चौकातील रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये बेशरमची झाडे लावून निषेध आंदोलन करण्यात आले गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नगर परिषदमध्ये शिवला निवेदन दिलं होतं की बा तात्काळ हे गड्डे भज्याचं काम करा पण ते काम पूर्ण झालेलं नाही आहे त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचं स्वरूप असं की या रोडवरती रस्ते येणारे जाणारे शाळकरी विद्यार्थी आणि या महिला या रस्त्यानं भरपूर वाहतूक आहे तरीसुद्धा या रोडचं काम होत नाही आहे आणि गे आता येणाऱ्या काही दिवसापूर्वी येणाऱ्या दहा ऑगस्टला आपल्या संत गजान महाराज संस्थांची या गावामध्ये या संत नगरीमध्ये पालखी येणार आहे तरीसुद्धा यांनी या याचा मान ठेवून संत गजानन महाराजच्या पालिकेचा मान ठेवून येणाऱ्या दहा ऑगस्टपर्यंत तरीसुद्धा या रोडचं काम पूर्ण केलेलं पाहिजे अन्यथा या रोडचं काम झालेलं नाही ते ह्याचा ह्याच्या स्वरूपपणे आणि तीरवपणे आम्ही आंदोलन करू आणि या नगरपालिकेचा आणि नगर परिषदेचा तीव्र आंदोलनद्वारे निषेध करू नाही सर्व शहरातल्या सर्व रस्त्यावर आम्ही आंदोलन करू आणि आज आमचं अनोखं आंदोलन होतं आम्ही या खड्ड्यामध्ये हो बेसरमचे झाडं लावून आम्ही आंदोलन केलं कारण हे नगर परिषद आहे हे बेसरमच आहे कारण की आतापर्यंत त्यांना आमचं जे प्रश्न होते ते मार्गी लावलेलेच नाही या खामगाव नगरीतले लोक तरस्त झालेले या खड्ड्यांमुळे एन टी न्यूज मराठी बुलढाणा